बोलणं हे खरं खोट ठरतय र, बोलणं हे खरं खोट ठरतय र. गाव तिथं सारा कुटाणा घडतय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतय र.
गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र.
गावागावात पुढारी 11, गावागावात पुढारी 11, गल्लोगल्लीत कुटाणा 17,
गलोगलीत कुटाणा 17, गलोगलीत कुटाणा 17,
गल्लोगल्लीत कुटाणा 17. कुणी बी कुणाचं वाकून बघतय र, कुणी बी कुणाचं वाकून बघतय र.
गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र.
खरंच त्या महाराजचा गुणच आहे का ग?
होय, मला तर काय माहित, पहिल्यांदाच बघितले बाई मी तर ती महाराज.
अगं कुठं चालेल, थांब ना जरा 5 मिनिटं, ठीक आहे, जरा 5 मिनिटं बोलू.
जाऊ दे की घरी आता, बोल.
ती खरंच गुण होता ना त्या माणसाचा?
मला काय माहित, मी तुझ्यासोबत पहिल्यांदा गेलते तिथे.
बर चा.
ओम नमः शिवाय. नरोटे महाराज की जय हो, नरोटे महाराज की भक्तगणानो, काय असाल ते लांबनच बोलायचं, महाराजांना त्रास करायचा नाही.
जय हो. नरोटे महाराज की जय हो, जय हो.
बोल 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 बोल.
माझ्या लग्नाचं कुठं जमल का नाही महाराज?
हा? अरे या गावातली पोरगी तुझ्यावर सरळ चालून येते आणि तू तिला कट मारून जातोस, लक्षात येत नाही का मूर्खा तुझ्या?
कोण हो महाराज?
<laughs> अरे ज या शब्दानं त्या नावाची सुरुवात होते.
ज?
अरे ती मुलगी तुझ्यावर जीवापार प्रेम करते, पण तू तिला साईट मारून जातोस.
लक्षात आण, लक्षात आणा, लक्षात आणा, लक्षात आणा भक्तगणानो, लक्षात आणा.
लक्षात आलं महाराज.
नरोटे महाराज की जय नरोटे महाराज की जय हो.
जय हो.
म्हणजे तुझ्या डोक्याची उशिरा टूप पेटते.
होय महाराज, पाणी सोडून सोडून ग्रामपंचायतचं काम करून करून कटाळा आला. लग्न व्हावं असं इच्छा आहे माझी.
हे बघ, मी जे नाव सांगितलंय तुला, पुरी संग जर लग्न केलं तर तुझं आयुष्य एकदम सुंदर जाईल.
नरोटे महाराज की जय हो.
बाळा,
बोला महाराज.
सगळ्या गावाला पाणी पाजून तू पुण्याचं काम केलेलं आहे.
होय होय महाराज.
पण तुला एक आमचं काम करावं लागेल.
काय?
ते काय काम आहे, त्याच्या मागे काय विधी आहे, हे सगळं तुला अण्णासाहेब सांगतील. त्या पद्धतीनं तू वागायचं बरं का.
जसे आज्ञा महाराज.
बघता, मी तुला थोड्या वेळानं गाठ घेऊन सांगतो, त्याप्रमाणे तू कृती कर.
बोला. हा.
पुढचं आम्ही तुझं बी काम करू आणि आमचं बी काम होईल. चला, जाऊ शकता तुम्ही.
नरोटे महाराज की जय हो.
आणि ह्यांनी जे सांगेल ते जर काम नाही तू केलं तर त्याचे तुला वाईट परिणाम भोगावे लागतील.
होय महाराज. नाही नाही महाराज, करतो करतो.
हा, निघ मग आता.
नरोटे महाराज की जय हो, नरोटे महाराज की जय हो.
जय हो, जय हो.
लक्षात राहील ना?
होय होय.
निघू शकता तुम्ही. कसं काय वाटलं पाटील, बरं आहे का? कसं अवस्था रे?
काल काय ऐकलं ते खरं ऐक. अरे गावाला येड्यात काढायला लय येते.
मग हा, झुकाने वाला चाहिए अण्णा आणि वस्तर.
एक मन आहे का नाही, दुनिया झुकती है झुकाने वाला चाहिए.
इकला जरा साजरा मुकडा चंद्रवाणी फुलला ग, राजा मदन हसतोय तसा न जीव माझा खुल्ला ग.
काय पाटील लईच रंगात आलेला दिसतो.
सगळी त्या नरोटे बाबाची कृपा. आहा, काय ते बाबाचं दर्शन, काय ते बाबाचं ध्यान, एक नंबर.
तुमची बी भक्ती बसली काय त्या महाराजावर?
आणि मग हे सगळं चाललंय ती त्या बाबांच्या कृपेनं. हे सगळा प्रसाद सुद्धा बाबांचाच.
तुम्ही माझ्याकडे हात करून काय बोलता मग?
अहो ह्यो प्रसाद म्हणजे सगळा प्रसाद म्हणजे नरोटे बाबाचाच की.
तुम्ही काय बोलता काय सुद्धा कळत नाही मला.
समजल, सगळं समजल, समजतंय समजतंय.
काय समजतंय? मी बी गेलते त्या छायासोबत.
हा मग कसं वाटलं?
हा
वाटलं का नाही? आहे का नाही?
नाही,
महाराज पण वाटलं नाही?
मी फक्त बघितलंय, त्याचं ऐकलंय, पण खरं होतंय का नाही मला काय माहिती.
हा, कधी बी खरं होणार, होणार, खरंच होणार. आता मी सांगतो, मी गेलतो, माझी अडचण अचूक माझ्या मनातलं अचूक महाराजांना ओळखीलं, अचूक ओळखीलं.
बर
हा, आणि त्यांनी मला जी बांधी करून दिली का नाही आणि जी सांगितलं का नाही, अनुभव तर सगळा डोळ्यासमोरच उभा आहे माझ्या. अनुभव आपल्याला आला अनुभव बाबा.
बरं ती जाऊ दे पाटील, आज इकडे कशी काय वाट चुकली तुमची?
घ्या, आता मी मगाशी बोललो नव्हतो, शेतावर बाया कामाला लागायची त्या, म्हणून म्हटलं सांगावं तुम्हाला बी.
मला काय येत नाही बघा तसलं काम, मी कधी खुरपलच नाही.
कसलं काम? खुरपायचं येत नाही? अहो नुसतं बसायचं आणि हलवायचं खुरपण, दुसरं काय काम असतंय? कांदा खुरपायचे तर गाजरं खुरपायचे, ते काय सगळं जमतंय. करायला गेलं का नाही सगळं जमतंय. आणि तुम्हाला कुठं नुसतं खुरपालाच लावणार आहे मी. हा म्हणजे मागं पुढं बघायचं. हा बायांना पाणी लुणी त्यांची हाजरी मांडायची बसून. हा पाटली निवानी. <laughs> हा या मग मळ्यावर वाट बघतो. <laughs> आज आनंदी आनंद झाला. या बरं का.
हो हो हो.
या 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 माळ्यावर या.
जाऊ द्या, येड्याचं ऐकायला तरी तेवढी पगार तरी चालू होईल.
ओय अण्णा,
याला कोण हाक मारतंय रे? कोण मागं तर दिसत नाही काय?
अण्णा,
कुठनं आवाज येतो? अरे काय रे बाळा,
काय झालं पैशाचं?
कुठलं पाहिजे ना
त्या दिवशी वाजवलेलं.
हलगी होय तू ह्यांचा आहे काय ते हलगी दौंडी देणारच आहे मुलगा होय?
हा हा,
हा बरोबर आहे, बरोबर लागा. हा पैशावर राहिले तुझं, देऊ की लागा, पण जरा गडबड का करला?
अहो द्या आताच बाबा.
अरे आता कुठे जवळ असते तुम्ही पैसे?
मला काय सांगू राव, द्या बाबा.
अरे देतो पैसे, जरा दम काढ. आता महाराजाचा दक्षिणा आला का तुला त्यातला अगोदर तुझं पैसे देतो बघ.
ते महाराज ते तुमच्या घरी राहू द्या, पण अगोदर पैसे द्या.
आयला पोरग का दे ना नाही बरं माझ्याकडे देतो, जरा शांतीने घे की देतो बाळा.
नको पैसे द्या आताच.
तसं नसतं, तू कितवीला आहे?
अहो नको पैसे द्या, जाऊच देत नाही, जाऊच देत नाही.
हे अरे तसं नसतं, तू मी मोठ्या माणसाला नीट बोलायचं असतं.
मग बारक्याला बघून दाब देता काय?
दाब द्यायचा काय विषय पोरा?
मग
तुझं पैसे मी आजपर्यंत ह्या गावात कुणाचा रुपया दिला नाही, पण ठेवणार सुद्धा नाही तुझं सुद्धा.
ना बाबा द्या आताच पैसे.
अरे देतो रे.
ना बाबा द्या,
अरे काय या सोड.
द्या.
अरे तुला कळतंय का मोठ्या माणसाच्या कपडे हात लावते का?
मग बारक्याला बघून दाब देते.
अरे जाऊ ना, मी अण्णा कुठाला आहे तुला माहित नाही गावचा?
मग आता पण अण्णा कोटाने पैसे बुडवते की पण.
हे पैसे बुडवत ना दिल्याशिवाय राहत नाही चांगलं. तुझं देतो बाळा, तू काळजी करू नको रे, एकदम पैसे देतो तुझं.
ना बाबा आताच द्या.
लोक तुला, तू सातवीला आहे का नाही?
हा
हा तुला शाळेतला अभ्यास नीट यावा ह्यासाठी महाराजाचा अंगारा लावला का पास तू मॅट्रिक होऊन नोकरी लागतंय बघ. चल.
ते महाराज बिराज घ्यायला राहू द्या, पण अगोदर पैसे द्या.
आईला हे पोरग जरा चटळा दिसतंय. अरे देतो रे.
ना बाबा आताच द्या,
अरे पैसे तुझं किती दौंडी दिलेले पैसे आहेत ना तुझं मी बुडवत नाही, तुला पैसे देतो म्हणजे देतोच.
आताच द्या.
आता काय माझ्या खिशात घालून फिरतो का पैसे?
ते मला काय सांगायला लागलं, पण पैसे द्या, पैसे द्या बर.
तुझा जा इथनं जा. नाही देत, काय करणार नाही.
जा तू जा. आयला कुणी बी आवून अण्णा कुटाण्याच्या मागे लागावं सर. खायला काय करावं, ह्या अण्णा कुटाने गावात महाराज आणला, ते दौंडी दिली, त्याचं पैसे सगळा कुटाणा कुटाणा.
राम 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 अण्णा.
राम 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 पांडुराव, काय चाललंय काय नाही?
काय नाही महाराज, का महाराजचा अनुभव काय लय
मग लंडनवर महाराज आला राव,
अनुभव मात्र एक नंबर आला.
अनुभव आला ना.
यायला थोडा थोडा आता.
हा मग काय व्यवस्थित चाललंय ना?
होय.
बर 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 बर. मग काय अजून?
त्या दिवशी काहीतरी म्हणला होता महाराजापाशी.
हा बरोबर लक्षात आणलं बघ तू. मग तुझं काम चालू आहे ना व्यवस्थित?
चाल चाल.
मग तुला सांगायचं होतं, आपलं महाराजाचं एक काम आहे महत्वाचं.
काय हो?
महत्वाचं काम तू करत असला तर सांगतो बुवा.
सांगितल्याशिवाय काय करणार आम्हाला?
आता बघ, नाही महाराजाचं काम केलं वाटलं होतं बरं का. महाराजाला एक मोठा विधी करायचा, विधी, त्या विधीसाठी एक महत्वाचं काम आहे, त्याची जबाबदारी तुझ्यावर टाकायची आहे.
बर बर
मी विश्वासाचा माणूस म्हणून महाराजाला सांगितलं, ज्याचं आपण काम करला, ज्याला आशीर्वाद दिलाय त्याला काम जबाबदारी टाकू.
बर.
हा
होय, सांगा की काय काम आहे ते.
बघा.
होय.
हा
लो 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 लो, असलं काम नका बाबा, आपल्या ज्यानं होत नाही बघा.
मग लय छान आहे बघ. महाराज रागातोय बरं का, तुला सांगतोय, नाही तर तुझ्याच कामात बाट्या बोळ पडाल. महाराज लय खराब असते, चांगल्या बी करतात वाईट बी करतात. मग
हो का, असलं काय बोलू नका अनाशनाप. हो करतो म्हणलं की तुम्हाला.
मग जा तू, तुझं वाटोळ व्हायचं ना. हा मग, हा हा मग तुझं महाराजाचं काम कर, तुझं काम झालंच म्हणून समज.
हा, करतो करतो.
बघ
पण मला बॅडक्यात कुठं आनंद असं करू नका अण्णा काय.
या अण्णा कुटाने आहे का? अण्णा कुटाने, मला बी अण्णा कुटाने म्हणतात.
हा
तुला काढून टाकायचं असे भाषा करू नको.
मी माझ्या अंगलोट येईल असं मला काय सुद्धा काम सांगू नका.
तू काय सुद्धा काळजी करू नको ना, या अण्णा कमी राहा सगळ्याला.
हा करतो करतो म्हणलं करतो.
हा मग अण्णा काय झालं का तुला या अण्णाकडे? महाराजा म्हणल्यावर काय कमी आहे महाराजाचं?
अहो पण काय तरी माझ्या बॅडक्यात आल्यावर मला कामावर काढून टाकतील की.
बेळक्यातला विषय सोडा, बेळक्यात नाही ना गोळक्यात नाही, तुझं फक्त काम ओके होतंय, तू काळजीच कारण नाही.
हा
तुला काढून टाकायचं पाहिजे काय ग्रामपंचायत?
मग काय,
अरे मी या गावचा अण्णा कोटाने म्हणतात मला, तुला काढून टाकले सगळ्याच्या मागे कुठं ना करून टाकेल.
बरं जाऊ द्या, माझं ते लग्नाचं बघा तेवढं.
लगेच लगेच होते, लगेच लगेच.
मग करतो, 100% करतो.
हा नुसतं विधीला महाराजाच्या आता तुला कानात जी सांगितलं ती तिथपर्यंत.
होय करतो म्हणले करतो अण्णा.
हा हा मग आता कसं बोलला बघ, तुझं 100% झालं काम.
हो पण माझं हा लग्नाचं तेवढं व्हायला पाहिजे. हा
पाखरू गंग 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 मागा लागल तुझ्या.
हा
मग अरे आता पोरांचे लग्न होणार ती, आता तुझ्या मागे लागलं महाराजाचा आशीर्वाद आहे. बघ नसतं तू, तू टेन्शनच घेऊ नको, झालंच.
बर बर बर, जाऊ का अण्णा मग?
पण आमचं हे महाराजाचं काम करावं लागतं बरं, विधीचं काम आहे महत्वाचं आहे, विधी लय महत्वाचा आहे.
होय करतो अण्णा 100% की जय.
बरं महाराज की जय हो. ए लक्षात आहे का आमचा बाग नाही तर.
होय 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 होय.
अण्णाने का माझ्या मागा आगाव कुटाणा लावला. काय करावं, एकीकडं आड झालाय, एकीकडं हा हिर झाली. नाही काम करावं तर महाराज कोपत्यालं, आणि करावं तर गाव जोड्यानं मारणार. बर, मग आता ह्या गोष्टीवर काहीतरी विचार करून कोणाला तर बघून अण्णाला सांगितलेलं काम केल्याशिवाय मार्ग नाही ह्या कामाला. बर, जातो कोणाला तर बघतो आणि कामच करतो.
तो त्या ह्या महाराजाला एका जागेवर बसवतो का नाही र?
काय माहित.
एकदा इकडं बोलवते, एकदा तिकडं बसते, तिकडं बसते. ह्याचं काय मला गणितच कळणार. मी म्हणल्यासारखं ह्याला कुठं तर बघितलंय बघ, मी तुला मागं म्हणलं पहिल्यांदा बघितलं.
हा, ते कसं करतंय माहित आहे? चांगले चांगले झाड बघतंय आणि त्याच्या खाली बसतंय, म्हणजे ऊन लागू नये म्हणून.
अरे पण हां, ही काय पद्धत झाली काय?
हा,
तू तर बी एक ठिकाण त्याला दिलते की आपण ती 10 एकर दिलते की त्याला, तिथं त्याला काय झालं? भाऊ कुठला होता?
त्याला अजून दुसरं ताब्यात घ्यायचं वाटतं काहीतरी.
तुझं म्हणणं खरं, पण माझा डाऊट खरा आहे, काय तर घोळ आहे बघ यात.
मला बी तसंच वाटतंय.
बघू आता जाऊन त्याला काय तर चमत्कारच करायला लावू. नाही चमत्कार केला त्याचा चमत्कार आपण घडवू आता. हा, उगा गप बसून तो हो म्हणून ऐका जाता तिथं हो.
बरोबर आहे सरपंच तुमचं, बरोबर. हा हा
हा.
हा,
नरोटे महाराज की जय हो, नरोटे महाराज की जय हो, नरोटे महाराज की जय हो.
या सरपंच, बसा इथं समोर बसा सरपंच मी इथं बस.
बसा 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 सरपंच बसा
जय नंद महाराज.
जय नरोटे महाराज.
बसा बसा भक्तगण बसा. ओम शांती शांती. बोला सरपंच, सरपंच बोला, काय तुमचा प्रश्न असेल ते बोला. आता महाराज जागे होते. महाराज, महाराज समाधीतून बाहेर या आणि भक्तगण आलेत आपल्या सेवेसाठी, त्यांच्या काय प्रश्न असतील ते त्यांना सोडवण्याचा प्रयत्न करा. महाराज समाधीतून जागे व्हा.
कल्याण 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 कल्याण.
शांत बसा, शांत बसा. महाराज समाधीतून बाहेर आलेला आहे. तुमचं काय विषय असेल ते मांडा,
बोला.
स्वतः कुचबुचू नका, काय असेल ते स्पष्ट मांडा महासरपंच.
कसा आहे कोटाने, आम्ही काय म्हणतो, गावात सगळीकडे महाराजाची चर्चा लांबपर्यंत पसरली.
बोला. हा हो बरोबर आहे, लंडनच्या महाराजाची चर्चा पसरली.
हा, आपण मी म्हणतो महिना झालं महाराज एकदा इथं बसतो, एकदा तिथं बसतो. मी 10 एकर त्याला बसवायला दिली ती महाराजांना.
सरपंच खरा आहे, पण महाराजाला एक ठिकाणी स्वतःचा जरा परिसर फिरला पाहिजे.
हा,
ह्या परिसरात कुठं काय आहे, कुठं काय आहे हे निदर्शनाला आलं पाहिजे. ह्या परिसराची माहिती घ्यायला येते.
अहो पण महाराज तर आत्मज्ञान येतं, हिमालयात आलेत ना, लंडनवरून आले तर म्हणून सांगता तुम्ही.
अहो पण तरी सुद्धा इथल्या भागाची परिस्थितीची पाहणी करावी लागते त्यांना. ह्या गावाला कुठलाही भूत बाधा होऊ नये.
काय ना बघा, आम्हाला एक वाटलंय बघा, महाराजला कुठेतरी बघितलंय मी.
हा काय सर? हो सरपंच
अहो मी तालुका जिल्हा फिरतो, ऐका, मी काय करतो, तालुका जिल्हा फिरणारा माणूस, पण महाराजला कुठं तर बघितले.
सगळं ठीक आहे सर. बरोबर आहे.
सरपंच,
बरं महाराज.
हे विश्वची माझे घर, मी कुठेही जाऊ शकतो, कुठेही राहू शकतो.
हो हो महाराज, ही मान्य आहे, मान्य आहे, मान्य महाराज.
माझ्यावर आक्षेप घ्यायचं तुमचं काय कारण आहे?
अहो
आक्षेप नाही महाराज, माफी असावी.
नरोटे महाराज की जय हो, नरोटे महाराज की जय हो.
फक्त तुम्ही आम्हाला एक चमत्कार दाखवा तुमचा.
अरे
तुम्ही हाय तत्वज्ञानी आहे, ते कुठलं लंडन आम्हाला नाव येत नव्हती. तुम्ही आहे सगळं, तुमची प्राप्ती आहे, तिथली दिव्य शक्ती आहे सगळं आहे तुमच्याकडं. मग आम्हाला तुम्ही एक चमत्कार दाखवा. सरपंचाला रात्री झोपू दे नाही ती लोक, त्या महाराज काय, महाराज काय, महाराज काय, मला राव खाऊ दे नाही ती, पिऊ दे नाही ती, निदान झोप तर पाहिजे ना रातची.
हा
रातचे 2-2 वाजता लोक माझ्या घराला यायले, सरपंच सरपंच, आता काय करू?
हे बघा सरपंच, सरपंच हा महाराज साधा सुद्धा नाही.
मग चमत्कार दावा, चमत्कार.
अरे वाळल्या झाडाला सुद्धा आग लावण्याची ताकद या महाराजामध्ये आहे.
काय तुम्ही चमत्कार दावला ना महाराज?
पाण्याला आग लावू शकतो.
पाण्याला लावचाल तुम्ही हो.
लावूनच दावा.
तुम्ही फक्त आमच्या समोर एकच चमत्कार केलाय बघा.
हा महाराजाला उलट बोलू नका, शांतीने जरा चमत्कार जरा.
थांबा, महाराज म्हणले पाण्याला जाळ लावतो, पाण्याला आग लावून दाखवू द्या.
हा
मी महाराजचा मनापासून लोटांगण घालून बघतो होतो.
महाराज, आपली शक्ती आपण दाखवू शकता. लोकांच्या मनातल्या जे काय संशय आहे तो बाहेर काढा महाराज.
बघता, जा पाणी घेऊन ये,
अहो सरपंच, नुसतं ह्या महाराजांनी नुसतं झाडच वाकडे केले, म्हणजे झाडाचा चमत्कार केला बसून बसून.
सरपंच साहेब, आता महाराज तुम्हाला चमत्कार दावतील. तुम्ही शांतपणाने बघून बघून घ्यायचा आहे.
जावा पाणी घेऊन या.
ठीक आहे महाराज, आपली आज्ञा.
बघू कसं पाण्याला आग लावते. हा, मी बी तीच म्हणलं.
महाराजांची परीक्षा घ्यायची आहे का तुम्हाला?
पेन देऊ का?
काय आहे?
समक्ष बोट घालून बघा, तुम्ही पिऊन बघा, वाटल्यास तुम्हाला शंका वाटली तर.
पाणीच आहे पाणी. नग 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 नग, पिऊन कशाला?
पाणी आहे, पाणी
पाणीच आहे, पाणी आहे ना ते.
खात्री झाली
आहे, पाणी
हा पाणी.
ना महाराज?
आता हा महाराज, या महाराजाची ताकद बघा.
हा
या पाण्याला आग लावण्याची ताकद फक्त या नरोटे बाबाच्या हातात आहे.
नरोटे महाराज, नरोटे महाराज की जय हो,
आग लावणार तुम्ही.
तुम्हाला लोटांगणच घालतो बाबा मी.
नरोटे महाराज की जय हो.
म्हणजे तुम्हाला माझ्यावरती विश्वास नाही बर का?
विश्वास हाय,
हा
तसं नाही महाराज.
पण चमत्कार बघितल्याशिवाय आम्ही विश्वास ठेवत ना.
चमत्कार दाखवल्याशिवाय महाराज नमस्कार करून करत नाहीत, त्यामुळे त्यांना चमत्कार दाखवा या
बर बर,
अहो महाराज, तुम्ही तसं राग मानू नका.
गावाच्या.
हा
आधी आमच्या गावात असं बोंधू महाराज लय येऊन गेलो,
हा, म्हणजे आम्ही भूतो आहोत.
आम्ही तुम्हाला बोंधू म्हणत नाही, म्हणून तुम्हाला चमत्कार दाखवा म्हणला.
मग
राग मानू नका आमचा.
चमत्कार.
तुमचा चमत्कार दाखवला की आम्ही तुमचं लोटांगण घेऊन पाय धरू.
हा
बर,
आम्ही तुमचे कायमचे भक्त झालो समजा.
पाय धरून. हा
यांना चमत्कार दाखवतो.
हा दाखवा महाराज, दाखवा महाराज.
या महाराजाची काय ताकद आहे, काय सामर्थ्य आहे ते तुम्हाला दाखवतो.
बर बर बर, दावा की आम्हाला आग लावून दावा, आम्हाला चमत्कार पाहिजे, चमत्कार.
नरोटे महाराज की जय हो, नरोटे महाराज की जय हो, नरोटे महाराज की जय हो.
आजपर्यंत आम्ही लाकडाला आग लागलेली बघितले,
महाराज
पाणी आहे पाणी.
पण पाण्याला कधी बघितले नाही.
हो पाणी अजून एकदा बघ.
पाणी जा बघ, पिऊन बघ.
अजून बघा.
हा हा हा, बरोबर आहे. अहो सरपंच, तुम्ही काय पेता हे असलं?
पाणी. अरे बघावं लागतंय बाबा, काय मिक्स केलं असलं म्हणजे ना
अहो
काय मिक्स करताय?
केमिकल ही टाकते तरी हात.
हा
हा
डुप्लिकेट आहे, डुप्लिकेट.
बघून घ्या, तुमचा माझ्यावर विश्वास नाही.
आहे, पाणी आहे, पाणी आहे.
ऐकलं का सरपंच?
अरे
चमत्कार दाखवा महाराज, आम्हाला खात्री पटली पाणी आहे, चमत्कार दाखवा
महाराज, दाखवा चमत्कार.
सरपंच ऐकलं का तुम्ही?
सरपंच,
हा आवाज कुठं तर ऐकल्यासारखं वाटतंय रे.
अहो ब्रह्मदेवानं पृथ्वी निर्माण केली.
सरपंच, तुमच्या संघाचा जो जोडीदार आहे तो सारखा काय तुमच्या कानात बिंडकुळी बुटबुट केल्यासारखं करतोय?
महाराज. आम्ही क्षमा मागतो, पण त्याच्या मनात शंका आहे, तुम्ही निरासरण करा, विषय संपला.
हा, महाराजावर विश्वास नाही ना?
असं
आता बघा, या पाण्याला नाही आग लावली तर नाव लावणार नाही नरुटे बाबाचं. <laughs>
नरोट महाराज की जय हो, नरोट महाराज की जय हो.
बघा आता, लक्ष द्या पाण्याकडं.
सरपंच नाव लावणार नाही मग. ही रोज एका गावात फिरते, कशावर नाव लावणार आहे ती?
शांत शांत.
कुचबुजू नका, कुचबुजू नका, कुचबुजू नका, प्रत्यक्ष बघा.
जय भागीरथी, जय गंगा माई,
बहुतेक तोंडातनं काढतंय काय की आग
शंभो शंभो.
जय चंद्रभागा, तुला माझी शरण आहे. जय गोदावरी,
आहे. नुसतं खालीवर खालीवरच करायला हात.
जय नर्मदा, जय कावेरी.
चुप राहून बघा, चुप राहून बघा.
मला माफ कर, कारण मी या पाण्याला आग लावतोय. हे गंगा मैया, या नरुटे बाबाला माफ कर, माफ कर, माफ कर, कारण मी पाण्याला आग लावणारा माणूस आहे.
बहुतेक रडाले काय की
आणि माझ्या तपश्चर्याच्या जोरावर, माझ्या साधनेच्या जोरावर मी या पाण्याला आग लावून दाखवतो. पाहिलं? हे अग्निदेवता, भगनी भागोदरी, ओम बा.
नरोटे महाराज की जय हो, नरोटे महाराज की जय हो.
रडा लागले का? आहे जाळ लागलाय खरंच सरपंच लागला.
पटला का विश्वास?
कुठं लागलाय बघा बर
पटला का विश्वास महाराजांचा?
या महाराजाची ताकद पाहिली का?
सरपंच.
पाण्याला आग लावण्याचं सामर्थ्य
जाळ आहे का डुप्लिकेट?
जळ कसा लावणार हे?
या नरुटे बाबात आहे.
अगं बाई हो, पोळतं गेला का?
कुठनं लावला? पोळतोय का? खरं आहे का?
हा मग
पटला ना सरपंच साहेब विश्वास?
अयो खरं आहे की जाळ.
किती वेळ मी सांगा, हे पाणी.
नरोटे महाराज की जय हो, नरोटे महाराज की जय.
मानलं महाराज, मानलं तुम्हाला महाराज. लोमा तुम्हाला मानल्याप्रमाणे चमत्कार जाऊ आम्ही लोटांगण घेतो. जय हो, जय हो,
कल्याण कल्याण कल्याण.
विश्वास पटला का महाराजांचा?
जय हो महाराज, जय हो, जय हो महाराज, जय हो.
जय हो जय हो नरोटे महाराज, जय हो जय हो.
सरपंच, आता तुम्ही गावातल्या लोकांना सांगू शकता महाराजांचा परिणाम.
हा,
हो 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 हो.
आता तरी बसला का विश्वास
बसला बसला बसला.
आता काळजीच करू नका महाराज, माझं 25 एकर तुम्हाला आश्रमानं दिलं मी.
महाराजावर?
धन्यवाद.
25 एकर तुम्हाला आश्रमाला.
अहो पाण्या ही नुसती एवढ्या पाण्याला आग लावली आहे, आलं का लक्षात?
माझी
पण या नरुटे बाबाला कोण विरोध करल त्याच्या आयुष्याला काडी लावेन, त्याचं
शांत व्हा
नाही नाही नाही
आयुष्य जाळेन.
महाराज, शांत शांत व्हा महाराज. महाराज
नाही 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 महाराज, खरंच आग लागली, लय मोठी आग लागली.
महाराजांच्या शब्दावर विश्वास नाही.
गरीब आहेत, गरीब जनता भक्तगण गरीब आहे.
महाराज तुमच्या ह्या चमत्काराने मी खूप खुश झालो आहे, मन प्रसन्न झालं.
हा हा
माझी वैयक्तिक मालकीची माळावरली 25 एकर जमीन तुम्हाला मी दान करतो आणि जिल्हा परिषदला जाऊन तुमच्यासाठी त्या आश्रमाचं सगळं मंजूर करून आणतो निधीही, आणि तुम्हाला आश्रमान बांधून देतो तुम्ही.
हा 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 हा. फक्त या नरुटे बाबावरती विश्वास ठेवा,
जय हो जय हो.
विश्वास आहे,
चला आपल्याला निघू
तुमच्या आयुष्यात तुम्हाला कधीच काही कमी पडू शकणार नाही.
विश्वास हाय महाराज, विश्वास हाय.
नरोटे महाराज की जय हो,
महाराज, निघतो आम्ही आता. आम्हाला
या या या.
नरोटे महाराज की जय हो, नरोटे महाराज की जय हो, नरोटे महाराज की जय, नरोटे महाराज की जय हो जी, नरोटे महाराज की जय हो,
प्रचिती आली चांगली महाराज. महाराज प्रचिती आली. आम्ही आता तुमचा भरपूर हे करतो. संध्याकाळी एक मोठा कार्यक्रम आहे मोठू. अरे बाबा बाबा बाबा, अरे बाबा बाबा,
सरपंच, खरंच आग
जय हो, जय हो.
महाराज चमत्कार केला.
लागली हो. होय सरपंच.
लंडनचं महाराज म्हणजे खरंच वाटाले, पण काय चमत्कार, कसं पाण्याला आग लावली रे त्यानं.
हा हा, मला बी काय कळलं नाही बाबा सरपंच.
हा मी वर बघत होतो, खाली बघितलं, काय कळलंच नाही ना.
हा हा, मी बी तीच म्हणा लागलोय, खरंच चमत्कार घडवला आपल्या समोर.
बरं जाऊ दे, आपण त्याला आता शब्द तर दिलाय.
हा
माळावरली 25 एकर आणि त्याला ती अनुदानातनं बांधून देऊ आश्रम. करू मोठा जंग त्याचा कार्यक्रम एक.
मोठ. बर बर बर, बघ.
आता गावात गेलो आपलं नाव बी होतं. आता इलेक्शन आले तरी पुढं आपण कार्यक्रम करून तो महाराजला घेऊ आपल्या ह्याच्यात, करू जंगी कार्यक्रम.
हा बरोबर आहे सरपंच. हा बरोबर आहे, बरोबर आहे. खरंच की.
काय वाजताऱ्या, कस काय वाटलं?
आईला का लागलाय सरपंचाला येड्यात का लागलाय?
गावचा सरपंच लागा निघाला येड्या.
त्याच्या आईला खटाळा आला,
आईला आईला पाण्याला पाण्याला
पाण्याला आग लावली त्या येड्याला बघितलं, बोलून गेलं ते सरपंच, बोलून गेलं.
गावचा सरपंच
आणि त्याला असला चमत्कार लावलाय, त्याच्यावर विश्वास.
येड्यात काढलं.
25 एकर जमीन मठाला.
आता घेऊ 12 12 12.5.
तुला 12 एकर घे, मला 12, आणि त्यातली 5 एकर विकून हा आयुष करू.
मला 12 तुला 12. माझी दाढी अर्धी करून भांडणं करतोय, दाढी सुंदरी बुंदरी
बर का? आता त्याची 25 एकर जमीन घ्यायची बर का, आणि निमी तुझ्या नावानं लावू, निमी माझ्या नावानं लावू.
घ्यायची. हा अरे पण ती आश्रमशाळा बांधतो म्हणलं की आश्रम आश्रम आपल्याला.
काय बांधायला येईल की, त्याच्यात काय
हा त्यातले पैसे
गाव वर्गणी करायची, त्यात आणायचं.
जाग जाग हे झुकाना वाला चाहिए.
दुनिया झुकती है लेकिन झुकाने वाला चाहिए.
महाराज एकदम ओके काम बरं.
बरोबर आहे, बरोबर आहे का नाही? आता
तर महाराज आता जरा विश्रांती घेता का?
विश्रांती,
विश्रांतीची वेळ झाली ना तुझून.
विश्रांती. आणि पाटलाची तर अशी मजा करू.
हा अहो, त्याचं लावली फिल्डिंग, लावली लावली फिल्डिंग लावली.
हो, आता काय लावली का? लय भारी झालं बघ.
जाळात पाखरं एक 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 कशी अडकते बघू.
फिल्डिंग लाव, पण त्या फिल्डिंग मध्ये आपल्या दोघाचा विकेट गेला नाही पाहिजे.
हे लावली. हे कसं कसं हे सुधरून, नाही तर आपलाच कुटाणा व्हायचा सगळा.
हा, नाहीतर आपण दोघं व्हायचं क्लीन बोल्ड. मग काय तर.
यायला.
बरोबर
बर, आता विश्रांती घ्या महाराज.
लगा काय बी म्हणू गड्या अण्णा, महाराजाचं सॉंग लय मस्त.
हा. हे एकदम जकास झालंय.
त्याच्या आईला कष्ट करू नको, काय नको, काय नको, लोकांना घोडा लावायचा धंदा मस्त.
हे काय नको हा. सुंदरीन सुंदरीन मानक्या, सुंदरीन मानक्या. महाराज घ्या विश्रांती आता.
बर असं कर की आता 25 एकर जमीन आपल्याला मिळणार बरं का.
हा हा हा.
जाऊन धाब्यावर जाऊन एखादी संध्याकाळी आण क्वार्टर पिटर, या आईला मजा करू.
ए मग काय आता विश्रांतीची घ्या महाराज.
आता विश्रांतीची वेळ झाली, आता विश्रांतीची वेळ झाली.
राम.
गाव तिथं सारा कुटाणा घडतय र, कुटा.